प्रगतशील महिला शेतकरी अर्चना ढेंगे. फुलशेती, कुक्कुटपालन, फुलविक्री व्यवसायातून साधली उन्नती.
उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं सांगितलं गेलं. कालांतराने यात बदल होऊन उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती असं वातावरण निर्माण झालं. अशाही परिस्थितीत शेतीला उदरनिर्वाहाचं साधन समजून कष्ट, परिश्रम आणि कृषी तंत्रज्ञानाची जोड देत फुलशेती, कुक्कुटपालन आणि फुलविक्री दुकान सुरू करून शेती हा व्यापार व नोकरीला चांगला पर्याय आहे हे लाखणी येथील कर्तबगार महिला शेतकरी अर्चना विलास ढेंगे यांनी दाखवून दिलं. प्रगतशील महिला शेतकरी अर्चना विलास ढेंगे यांचं शिक्षण कला शाखेतील पदवीपर्यंत. सरासरी वार्षिक पर्जन्यमान 1200 सेंटीमीटर असलेल्या जिल्ह्यात भात प्रमुख पीक घेतलं जातं. बदलतंय हवामान तसेच निसर्गाच्या लहरीपणामुळे कधी अवर्षण तर कधी दुष्काळ, वाढती महागाई, मजुरांची टंचाई अशा परिस्थितीत भात शेती करणं अवघड होत जात आहे. त्याचबरोबर शेतीचं नुकसान देखील मोठ्या प्रमाणावर होत आहे व अपेक्षित उत्पन्न आपल्याला मिळत नाही. भात शेती व्यतिरिक्त इतर कुठलाही अनुभव नसताना शेतीपूरक घरगुती स्वरूपाचा जोडधंदा अथवा व्यवसाय करता येईल काय या विचारातून अर्चनाताईंनी दुसऱ्यांना भाडेतत्वावर देत असलेल्या आपल्या केसलवाडा वाघ येथील शेतीत फुलशेती व कुक्कुटपालन सुरू करण्याचा निश्चय केला. पत्रिकार व तालुका कृषी अधिकारी व विज्ञान केंद्र साकोली येथील अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत व स्वखर्चाने केसर जातीच्या एकूण 350 आंबा कलमाची सधन पद्धतीने वरंब यावर लागवड केली. यासाठी त्यांना 65,500 रुपयाचे आर्थिक अनुदान देखील शासनाकडून मिळाले. आंबा फळबागेला पाण्याच्या नियोजनाकरिता राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रतिथेंब अधिक पीक तसेच मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत एकूण रुपये 32,257 एवढे आर्थिक अनुदान मिळाले. नवीन पीक पद्धतीमध्ये बदल करताना येणाऱ्या खर्चात बचत झाली. आता स्वतः नवीन तंत्रज्ञानाने पीक पद्धतीमध्ये बदल करीत अल्प खर्चात शून्यातून समृद्धीपर्यंत स्वतःचा व कुटुंबाचा आर्थिक विकास साधण्यास सुरुवात केली. कृषी विभागाच्या सल्ल्याने लागवड केलेल्या आंबा फळबागेत आंतरपीक म्हणून केंद्र सरकारच्या पूरक फ्लोरिकल्चर मिशनच्या सल्ल्याने फुलशेतीला सुरुवात केली. याच फुलांच्या माध्यमातून लाखनी शहरात फुल विक्रीचं दुकान सुरू केलं. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून देशी पक्ष्यांचे कुक्कुटपालन, कोंबडीचे कावेरी जातीचे एका महिन्याचे एकूण 100 पिल्ले खरेदी केले. तसेच इतर गावरान कोंबड्यांची देखील खरेदी करीत त्यांनी कुक्कुटपालन करण्यास सुरुवात केली. आज रोजी त्यांच्याकडे रोज कोंबडीचे 30 ते 40 देशी अंडे मिळतात व ते प्रतिनग 20 रुपयाने विक्री करतात. महिन्याला 18,000 ते 24,000 रुपये त्यांना त्यांची आर्थिक मिळकत होत आहे. कृषी व इतर विभागाच्या मार्गदर्शनाखाली कमी खर्चाची शाश्वत शेती करून भात शेतीला उत्तम पर्याय पीक पद्धतीचे मॉडेल राबवून एक प्रगतशील महिला शेतकरी म्हणून पुढे येत आहेत. त्याचबरोबर त्या वेज ग्रुप फार्मर प्रोड्युशन कंपनीच्या संचालिका म्हणून देखील काम पाहत आहेत. परिसरातील इतर शेतकऱ्यांना कमी खर्चाची शाश्वत शेती व नैसर्गिक शेतीचे महत्त्व पटवून देत आहेत. अर्चनाताईंनी शेती व्यवसाय, फुलशेती, कुक्कुटपालन, फुल विक्री, दुकान याबरोबरच विविध सामाजिक उपक्रमात हिरिरीने सहभाग नोंदवतात. महिलांनी शेती व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय करून आपल्या परिवारास अर्थसहाय्य करावे असे त्यांचे मत आहे. शेतीबरोबर इतर पूरक व्यवसाय करण्याची त्यांची जिद्द व इतर महिलांना निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे.
मी सौ अर्चना विलास ढेंगे, केसलवाडा बाग, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. ही माझी शेती आहे. ह्या शेतीमध्ये फळबाग लागवड केलेली आहे. विभागाच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने आंबा फळबाग लागवड करण्यात आलं नाही. ही जी फुलशेती आहे हे मी फ्लोरिकल्चर मिशन या अंतर्गत घेतलेली आहे. तसंच याचं मार्केटिंग म्हणजे सध्या जिथं ऑर्डर असेल लाखनी, लाखांदूर, साकोली या ठिकाणी मी देत असते. तसं दररोजचं म्हटलं तर कोणत्या दिवशी 50 किलो, कोणत्या दिवशी 60 किलो, कोणत्या दिवशी 100 किलो अशा पद्धतीने हे फुलं आमचे जात असतात. ही 60 हारमध्ये लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये केसर, लंगडा, हापूस अशा प्रकारचे मिक्स असे फळबाग लागवड केलेली आहे. त्याच्या मधली जी गॅप आहे त्यामध्ये याचं आंतरपीक म्हणून हे फुलशेती माझी चालू आहे आणि त्याच्यामध्ये ड्रीप लावलेली आहे. पुन्हा ही जी आता तुम्हाला दिसत आहे ती गॅलेडियाचं पीक चालू आहे. पावसाळ्यामध्ये झेंडूचं पीक घेते, कारण याचा मेंटेनन्स करण्यासाठी आपल्याला बाहेरून कुठलाही खर्च लागू नये यासाठी फळबागेमध्ये फुलांची शेती मी घेत आहे. हे करा की शेतकऱ्यांनी भात पिकाबरोबरच फळबाग असेल, भाजीपाला असेल, फुल लागवड असेल, दुसरंही अजून काही आहेत की जसं शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल याकडे लक्ष देऊन पुन्हा दुधाच्या व्यवसायाकडे लक्ष देऊन आपण त्याच्यामध्ये गायपालन करत आहोत, शेळीपालन करत आहोत, कुक्कुटपालन करत आहोत. ही शेती म्हणजे शाश्वत गांडूळ खताच्या माध्यमातून गांडूळचं जे लिक्विड येते ते ज्या लिक्विड पण वाया जात नाही आणि ते आपल्या झाडांना होते. पुन्हा गांडूळ खत पण आपल्या झाडांना होतो. कुठलेही मला असं वाटते की कुठलीच वस्तू वाया जात नाही. ही जी आम्ही झाडांची कटिंग करतो, ही आंब्याच्या झाडांची कटिंग करतो, ही कटिंग केलेले जे पानं असतात ते सुद्धा माझे जनावरं खाऊन घेतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कुठलीच वस्तू वाया जात नाही. हा जो कचरा असतो. हा कचरा गाय किंवा आपले जनावर जे असतील ते खाऊन घेतात, कोंबड्या खाऊन घेतात. पुन्हा कोंबड्यांचं वैशिष्ट्य तर असं आहे की हे जे याच्यावर जे कीड वगैरे असते, छोटे छोटे अळ्या वगैरे असतात, त्या इथे सोडलं ते अर्ध्या तासामध्ये सर्व अळ्या फस्त करून टाक. शेतीबरोबरच बाकीच्याही गोष्टी तेवढ्याच आवश्यक आहेत असं मला वाटते. आपण इथे जर रासायनिक खताचा उपयोग केलो नाही तर आपल्या जनावरांना पण रासायनिक जे गवत वगैरे आहे ते मिळणार नाही. त्याच्यापासून मिळणारं दूध हे जे आपण पिणार आहोत तेही आपल्याला चांगलंच मिळेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला सर्व हे विषमुक्त असं स्वतःही खायचं आहे आणि जमिनीला पण द्यायचं आहे. चालेल.
बरोबर इतर पूरक व्यवसाय करण्याची त्यांची जिद्द व इतर महिलांना निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे. म्हणून शेवटी हेच म्हणावंसं वाटते की इरादे अगर नेक हो तो हर मुश्किलें आसां होती है, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती और लहरों से डरकर नैया पार नहीं होती, पार नहीं होती. हे आपल्याला अर्चनाताई ढेंगे यांच्या कर्तृत्वातून आणि त्यांनी केलेला शेतीपूरक व्यवसायातून आपल्याला दिसत आहे. त्यांच्या जिद्दीला, त्यांच्या कष्टाला आणि त्यांच्या परिश्रमाला आपण सॅल्यूट केलं पाहिजे.
असेच वेगवेगळ्या विषयावरील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.